नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण डाएटमध्ये किंवा जेवणासोबतही खाऊ शकतो अशी पौष्टिक बीटची कोशिंबीर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही बीटची कोशिंबीर करण्यासाठी इथे मी एक बीट घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण ह्या बीटची साल काढून घेऊ. या पद्धतीने आपल्याला बीटची साल काढून घ्यायची आहे. इथे बीटची साल काढून झालेली आहे. आपण आता हा बीट किसून घेऊ. ही बीटची कोशिंबीर खायला जितकी चवदार लागते तितकीच शरीरासाठी पौष्टिकही आहे. बीटच्या कोशिंबीरने हिमोग्लोबिनही वाढेल. बीट किसून झालेला आहे. आपण आता यात पाव चमचा जिरेपूड टाकू. भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही. त्यानंतर चिमूटभर काळे मिरे पूड, अर्धा चमचा साखर, दळलेली साखर आहे. जर तुम्ही डाएट म्हणून करणार असाल तर साखर नाही ॲड केली तरीही चालेल आणि जर तुम्ही जेवणासोबत खाणार असाल तर नक्की साखर ॲड करा, चवीला छान लागते कोशिंबीर. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ते सेंधव मिठाचा वापर करते आहे, साधं मीठ टाकलं तरी काही हरकत नाही. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊ. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून झालेले आहेत. आपण आता यात एक छोटासा तडका करून टाकणार आहोत. इथे मी 2 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपण पाव चमचा जिरा ॲड करू. जिरं चांगलं तडतडलं की त्यात एका हिरव्या मिरचीचे काप ॲड करायचे आहेत. त्यानंतर 2-1 चिमूट हिंग. इथे मी तेलाचा तडका टाकते, तुपाचा टाकला तरीही चालेल. आता आपण हा तडका कोशिंबीरवर टाकून घेऊ. त्यानंतर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊ. रेडी झाली आपली पौष्टिक आणि चवदार अशी बीटची कोशिंबीर. तुम्हाला ही कोशिंबीर कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत बाय बाय.